तर ह्या फुलाच्या पाकळ्या आहेत, त्या मी ठेवल्या आहेत सुकत, कारण ऊन भरपूर पडलं आहे. तर हे बघा, आवाज पण येतो ह्याचा. आणि ह्या पाकळ्या चांगल्या सुकल्या आहेत. तर याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या आहेत, शेवंतीच्या फुलांच्या पाकळ्या आहेत आणि झेंडूच्या पाकळ्या आहेत. तर ह्या सुकत ठेवल्या आहेत आणि ह्याच्यापासून मी धूप बनवणार आहे. तर थोडंसं ऊन कमी झाल्यानंतर इथेच बसून आपण धूप बनवूया. तर आता हे थोडंसं सुकू देऊया अजून.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहेत तुम्ही सगळे? मी ज्या फुलांच्या पाकळ्या सुकत ठेवल्या होत्या त्या आता मिक्सरला लावून घेत आहे आणि त्याच्यापासूनच आपण धूप बनवणार आहे. पण इकडे ना थोडं ओव्हरलोड झाला आहे माझ्या मिक्सरमध्ये, त्याच्यामुळे मी थोड्याशा पाकळ्या काढून नंतर थोड्या थोड्या करून वाटणार आहे.
नमस्ते. तर आज मी बनवणार आहे धूप. धूप कांड्या असतात ज्या देवासमोर आपण लावतो त्या बनवणार आहे. तर ह्या एकदम नैसर्गिक पद्धतीने मी बनवणार आहे, त्याच्यामध्ये रासायनिक काहीही टाकणार नाही आहे. तर त्याच्यासाठी मी घेतला आहे ह्या जे फुलं आपली असतात झेंडूची आणि त्याच्यामध्ये शेवंतीची फुलं आणि परत दुसरी गुलाबाची फुलं, फुलांच्या पाकळ्या, अशा सगळ्या पाकळ्या मी ह्याच्यामध्ये घेतल्या आहेत. आणि सकाळी ऊन भरपूर येतं माझ्या घरामध्ये, तर मी पूर्ण सुकून घेतल्या आणि त्याच्यामुळे ह्या कडक झाल्या आहेत. आणि घेतला आहे हे आहे शेण आणि कोळसा आहे. हा मी कोळसा गावावरून घेऊन आलेली होती, तर भरपूर आहे माझ्याकडे कोळसा. तर ही पूर्ण माझी भरणी भरलेली आहे कोळशाने. तर आणि हा मी असाच कुटून घेतला होता कोळसा, पण मला थोडंसं असं वाटतं की नाही होणार कुटून, तर मी थोडंसं मिक्सरलाच लावून घेईन आणि मग आपण करायला घेऊया. आणि हा थोडंसं एक घी पण घेतलं आहे, हे थोडं बाइंडिंगला आहे, नंतर वरून लावायला, त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला थोडा स्मेल वगैरे चांगला येतो त्याला. त्याला आपण मिक्सर लावून घेऊया. तर हे असं मिक्सरला बारीक करून घ्यायला लागतं, बारीक होतं आहे. तर हे असं बारीक झालेलं आहे, बस एवढं बारीक झालं तरी ठीक आहे. ह्याच्यामध्ये आता कोळसा टाकून घेणार आहे.
कोळशामध्येच मी धूप पण टाकून घेणार आहे, म्हणजे मग परत परत आपल्याला करायला नको. ॲक्च्युली मी ह्याच्यामध्येच करणार होती, पण ह्याच्यामध्ये बरोबर वाटत नाही थोडं, तर मी थोडं थोडं ह्याच्यामध्ये करून मग मिक्सरला लावणार आहे. आणि हा आहे कापूर, तर थोडे आपण कापूरही घेणार आहे. मी एवढे कापूर घेते, त्याच्यामुळे काय होतं, स्मेल चांगला येतो कापूरला आणि आपल्याला खूप चांगलं रिझल्टही त्याचा मिळतो. असं मी अर्धा अर्धा वाटलं आहे आणि आता मिक्सरला डायरेक्ट लावणार आहे. तर आम्ही मिक्सर इथेच घेतला आहे माझ्या बाल्कनीमध्ये, कारण आतमध्ये गरमी भरपूर होते आणि आजकाल भरपूरच ऊन आणि गरमी पडली आहे. कोळसा बारीक झाला आहे आणि कापूर आणि धुपामुळे एवढा मस्त वास येतो आहे, एकदम छान वास येतो कापूरचा, म्हणूनच कापूर टाकायचा असतो. आणि ह्या फुलांचा पण एकदम वाटलंय ना तर एकदम वास छान येतोय.
कोळसा जो आपण वाटला आहे ना त्याच्यामध्ये ते कण राहिले आहेत ना कोळशाचे, ते आपण थोडं मोठे मोठे कण असतील ते काढून घ्यायचे आणि नंतर मग थोडंसं कुटून घ्यायचं.
आता हे थोडा थोडा ह्याच्यामध्ये
त्याच्यामुळे मग आपण जो धूप बनवतो ना त्याच्यामध्ये मग ते कण आपल्या हाताला लागत नाही आणि बनण्यासाठीही प्रॉब्लेम होत नाही, म्हणून ते पूर्ण बारीक करून घ्यायचं.
मिक्स करणार आहोत त्याच्यामध्ये.
कोळसा आपण बारीक वाटून घेतला आहे ना त्याच्यामध्येच आपण ज्या फुलाच्या पाकळ्याही वाटून घेतल्या आहेत त्या एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव पूर्ण करून घ्यायचं आहे. दोन्ही पूर्ण एकजीव झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे शेण. तर शेण मला थोडंसं कमी पडलं, तुमच्याकडे जर म्हणजे तुम्ही जर बनवत असाल ना तर त्याच्यामध्ये थोडंसं शेण एक्स्ट्रा टाका, म्हणजे तुम्हाला जे धूप आपण बनवतो ना ते करण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही.
तर हे शेण मी आमच्या इथे गोशाला आहे, तर त्या गोशालेमधून आणलेलं आहे. तर खूप अशा तिथे गायी आहेत आणि ते लोक दुधाचा व्यवसायही करतात. तर तिकडून मी शेण आणलेलं आहे. आपल्याला जेवढं लागेल तेवढं शेण घ्यायचं आहे, म्हणजे त्याची अशी हे झालं पाहिजे, धूपकांडी बनली पाहिजे तेवढं. तर थोडं थोडं करून मी घेणार आहे ह्याच्यामध्ये शेण. तर आता मी पूर्ण हे मिक्स करून घेतलं आहे आणि मला जरासं ना शेण कमी पडलं, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी टाकते. तर आता मी थोडंसं घी घेतलं आहे. घी फक्त आता आपल्याला बाइंडिंगसाठी घीचा केला वापर आपण. मी दोन्ही हाताला लावून जसा तुम्हाला शेप पाहिजे तसा तुम्ही करू शकता. माझ्याकडे अगरबत्तीच्या हे होत्या, काड्या ठेवल्या होत्या मी, तर त्या अशा आपण लावून घेऊ शकतो. तर असंही तुम्ही करू शकता, म्हणजे हे आपण ह्याच्यामध्ये असं लावू शकतो अगरबत्तीच्या भांड्यामध्ये. तर वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्ही हे करू शकता. तर मार्केटमध्ये आपल्याला अशा ह्याच्या पद्धतीने पण मिळतात, तसे तुम्ही करू शकता.
मला ना थोडंसं शेण कमी पडलं, कारण मी आणलं होतं ते मला पूर्ण नाही झालं, कारण माझा कोळसा आणि फुलांच्या पाकळ्या होत्या ना तर खूपच जास्त होत्या, पण त्याप्रमाणे मला शेण थोडंसं कमी मिळालं. तर थोडंसं अजून जर शेण असलं असतं ना तर मग करण्यासाठी जे धूप आपण बनवतो आहे ना ते फटफट झालं असतं. वरून मी थोडंसं पाणी टाकलं आहे, कारण मला शेण थोडं कमी मिळाल्यामुळे ते जमत नाही आहे बनवायला, त्याच्यामुळे थोडंसं मी पाणी टाकलं आहे, लाईटली, जास्त नाही आहे, फक्त हात ओलं करण्यासाठी, म्हणजे का ते आपले धूप आहेत ना ते बरोबर शेपमध्ये बनतील.
त्याला वासही खूप छान येतोय, असं वाटतच नाही की याच्यामध्ये शेण वगैरे टाकलेलं आहे करून, कारण कापूरचा आणि धुपाचा वास खूप छान येतो आणि प्लस त्याच्यामध्ये आपण फुलांच्या पाकळ्या टाकल्या तर त्याचा खूप छान वास येतोय.
तर असे माझे हे बनले आहेत धूपकांडी आणि हे बघा, सुकल्यानंतर अजून कडक होणार ह्या, तर 1-2 दिवस सुकवावे लागतील. मग सुकल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन म्हणजे जळून की कशा जळतात आहेत त्या. तर आता एवढ्या मी बनवल्या आहेत आणि एवढ्या सगळ्या बनवायच्या आहेत मला. थोड्या थोड्या हळूहळू बनवते. धूपकांड्या तुम्हाला कशा वाटल्या? एकदम इझी पद्धतीने आहेत की नाही आणि एकदम नैसर्गिक पद्धतीने, ह्याच्यामध्ये काहीच वापरलेलं नाही, फक्त धूप हा एक वापरला आहे, पण तो थोडा स्मेलसाठी वापरावा लागतो. बाकी सगळं नैसर्गिक पद्धतीनेच आहे. तर असे झाले आहेत माझे हात.
तर एवढ्या बनल्या आहेत माझ्या धूपकांड्या. तर ह्याला कोणताही खर्च लागला नाही आहे मला आणि खूप चांगल्या अशा धूपकांड्या झाल्या आहेत ह्या. आणि आज एक दिवस झाला आहे तरी पण म्हणजे सुकल्या आहेत एकदम कडकडीत, पण जळतील की नाही माहिती नाही, म्हणून मी अजून एक दिवस त्याला ठेवणार आहे. धूपकांड्या एकदम कडकडीत सुकल्या आहेत आणि मी 2 दिवस सुकवल्या आहे त्याला. आणि आता आवाज बघू शकता तुम्ही, एकदम कडकडीत झाल्या आहेत. तर आता भरून घेऊया आणि लावूया आपण आणि स्मेल कसा येतो ते पहिला बघूया. अर्ध्या धूपकांड्या आहेत ना त्या मी अशाच केल्यात आणि अर्ध्या धूपकांड्यांना मी अगरबत्तीच्या ज्या पाठच्या काड्या होत्या ना माझ्याकडे त्या लावल्या आहेत. म्हणजे मग आपण त्या अगरबत्तीचं स्टँड असतं ना त्याला आपण अलगदपणे लावू शकतो.
धूपकांड्या छानपैकी सुकलेल्या आहेत आणि आतमध्ये जाऊया आणि लावून बघूया. एखादी वस्तू आपण स्वतःहून करतो आणि त्याचा रिझल्ट बघण्यासाठी आपण खूप आतुर झालेले असतो.
होय, माझं झाड.
माझ्या माऊला पाटून पाटून आल्याशिवाय चैन मिळत नाही, सारखा पाटून पाटून असतो. धूपकांडी आता लावली आहे मी आणि बघा धूर यायला सुरुवात झाला आहे त्यातून आणि स्मेलही छान येतो आहे. आणि ह्या धूपकांड्यांना पॅकबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवा, खूप महिने चालतात ह्या, म्हणजे खूप महिने म्हणजे वर्षभरही चालतात, त्या काय खराब होत नाहीत. काय मग तुम्ही कधी करताय धूपकांड्या? नक्की करून बघा, कोणताही खर्च ह्याच्यामध्ये लागत नाही आहे. आणि केल्यानंतर मला नक्की सांगा कशा झाल्यात त्या तुमच्या धूपकांड्या. तर आता हा व्हिडिओ आपण इथे संपूया आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आतासाठी बाय.